हो, मी अगदी म्हणजे दोन लाख त्र्याण्णव हजार विद्यार्थी आपण आतापर्यंत प्रशिक्षित केले. तिला शिक्षण घेता येत नव्हतं, पण तिला आमच्याबद्दल माहिती मिळाली दगडूशेठ गणपती ट्रस्टतर्फे आणि मग ती आमच्याकडे इथे प्रशिक्षण घ्यायला आली.
हं. हं. बरोबर. हं.
तिने शिक्षण घेतलं, कौशल्य शिकलं आणि पुन्हा आम्हालाच मदत करायचं ठरवलं.
हं.
आणि आता ती स्वतः आमचे प्रपोजल्स लिहिते आणि कंपन्यांना कनेक्ट करून अनेक लोकांना जॉब्स मिळवून देण्याचा प्रयत्न करते.
हं. अरे वाह!
अशा
नमस्कार, NavaRashtraच्या संवाद कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे आणि आज आपल्या सोबत आहेत युवकांचे भविष्य सुनिश्चित करण्यासाठी मार्गदर्शक ठरत असलेल्या फ्युएल ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे संचालक आणि अध्यक्ष डॉक्टर केतन देशपांडे सरांसोबत आज आपण चर्चा करणार आहोत. सर, अ, पहिल्यांदा मी आपलं स्वागत करतो NavaRashtraमध्ये. आणि अ, सुरुवातीला माझा प्रश्न असा राहील की हे जे फ्युएल इन्स्टिट्यूट आहे याची संकल्पना तुम्हाला कशी सुचली आणि याची सुरुवात कशी झाली?
दोन हजार सात साली ह्याची संकल्पना सुचली. डॉक्टर अब्दुल कलाम यांनी आमचं पुस्तक योगायोगाने बघितलं आणि त्यांनी पुण्यात आम्हाला भेटायला बोलवलं.
हं.
आणि विद्यार्थी दशकात असताना सगळ्या करिअरची माहिती नसते अशावर हे पुस्तक आधारित होतं आणि हे पुस्तक सगळ्या महाराष्ट्रात आणि भारतात पोहोचलं पाहिजे अशी त्यांनी प्रेरणा दिली आणि त्यातनं संस्थेची सुरुवात झाली.
बरोबर. हं, हं.
आणि अनेक वर्षात आम्ही करिअर मार्गदर्शन, कौशल्य विकास असं सगळं काम करत गेलो आणि त्यातनं एक आता ही संस्थेचं पूर्ण मूळ रूप स्वरूपात सादर झालं आहे.
हं. हं.
सा सुमारे तीन लाख विद्यार्थ्यांना आम्ही कौशल्य विकास आणि दहा लाख लोकांना करिअर मार्गदर्शन आत्तापर्यंत केलेलं आहे.
हं. पण साधारण आपण जर बघितलं तर अनेकदा ग्रामीण भागातील विद्यार्थी असो किंवा निम शहरी भागातील विद्यार्थी असो, एक अडचण नेहमी विद्यार्थ्यांना भासत असते की साधारण पदवी पदवीनंतर काय शिक्षण घेतलं पाहिजे की जे की उद्योगाच्या दृष्टीने किंवा नोकरीच्या दृष्टीने आपल्याला उपयोगी पडेल. तर ते तुमच्या मनात होतं आणि ते ते कसं अ, तुम्ही साकारलं? म्हणजे कुठेतरी तुम्ही शिक्षण घेत असताना ही संकल्पना रुजली होती का? कसं ते त्याचा प्रवास असला?
आणि साधारणतः आपण जेव्हा बघतो ग्रामीण भागातनं जेव्हा विद्यार्थी येतो तेव्हा त्याला माहिती नसते आणि शहरी भागातल्या विद्यार्थ्यांना भरपूर माहिती असते, पण नेमकी वापरायची कोणती हे माहीत नसते.
हं.
ह्या दोन तत्व जर आपण बघितले आणि करिक्युलम हा एक एकोणीसव्या शतकातला असतो, विसाव्या शतकातले शिक्षक असतात आणि विद्यार्थ्यांना एकविसाव्या शतकातले कौशल्य शिकायचे असतात, तर तो एक खूप मोठा गॅप असतो.
बरोबर. बरोबर. हं. हं.
म्हणून रोजगार निर्मिती करण्यासाठी कंपन्यांबरोबर टायअप करणं आणि कॉर्पोरेट्सना जे एक्झॅक्टली पाहिजे ते कौशल्य आपण शिकवण्याचा प्रयत्न करतो आणि ह्यातनं ही सगळी कल्पना सुचली.
बरोबर. हं.
मग अनेक कंपन्या आमच्या समोर पुढे आल्या की असं असं मार्गदर्शन करणारे जर ट्रेनिंग त्यांना झाली, असे स्किल्स त्यांच्यामध्ये असले तर आम्ही त्यांना निश्चित नोकरीपर्यंत घेऊन जाऊ शकतो.
हं. हं.
मग आम्ही अशाच कंपन्यांबरोबर भागीदारी केली आणि त्या कंपन्यांनी आम्हाला करिक्युलम दिला आणि आम्ही तोच करिक्युलम युवकांपर्यंत घेऊन गेलो आणि त्यामुळे तो ब्लू प्रिंट कौशल्य विकासची तयार झाली.
हं. बरोबर. म्हणजे माझ्या असं वाचण्यात आलं की तुम्ही जेव्हा महा महाविद्यालयीन शिक्षण घेत होता, अ, तुमच्या आई ज्या होत्या त्यांची ट्रान्सफर होत होती आणि त्याच्यामुळे कुठेतरी एक अडचण निर्माण होत होती आणि तुम्ही ते सगळं फेस केलं आणि ते त्या माध्यमातून हे सुरू झालेलं होतं. त्या ती जरा पार्श्वभूमी थोडी सांगा.
हो, आणि माझी आई जिल्हा न्यायाधीश होती आणि न्यायाधीश असल्यामुळे दर तीन वर्षाला बदली व्हायची, त्यामुळे वेगवेगळ्या भागात महाराष्ट्रात फिरावं लागायचं.
हं. बरोबर.
अशा परिस्थितीत मला ग्रामीण आणि शहरी ह्या दोन्ही भागात शिक्षण घेण्याचा हे योग आला आणि त्यातनं अनेक समस्या विद्यार्थ्यांना व्हायच्या, अनेक माहिती नसायची, शिष्यवृत्तींची माहिती नसायची, करिअरबद्दलची माहिती नसायची, एंट्रन्स एक्झाम्सची माहिती नसायची.
हं. बरोबर.
तर ही सगळी माहिती आम्ही संकलित करून विद्यार्थ्यांना प्रेरणा देण्याचं काम आम्ही केलं.
अ, आपण जर बघितलं तर बरेच अ, विद्यार्थी ज्यावेळेस पदवी अ, पदवीपर्यंत येतात, पण त्याच्यानंतर ड्रॉपआउटचं जे प्रमाण आहे ते खूप जास्ती प्रमाणात असतं. अ, म्हणजे अ, पदव्युत्तर जे शिक्षण आहे त्याचं प्रमाण कमी आहे. तुमचं काय अ, या संदर्भातलं परसेप्शन आहे?
हे ब हे खरी आहे गोष्ट. आपण जर मुलींचं प्रमाण बघितलं तर आधी अजूनच कमी आहे.
हं.
पोस्ट ग्रॅज्युएट शिक्षण घेणं किंवा ग्रॅज्युएट शिक्षण घेणं फायनान्शियल जे कन्स्ट्रेंट असतात त्याच्यामुळे घेत नाहीत किंवा माहिती नसते म्हणून घेत नाहीत किंवा कौशल्ययुक्त शिक्षणही उपलब्ध नसतं तेवढ्या जवळच्या स्थितीमध्ये.
हं, हं.
त्यामुळे अनेक विद्यार्थी ह्याच्यापासून वंचित राहतात. आणि आपल्या भारतात जरी आपण एक युवाप्रधान देश आपण म्हणतो, पण आपल्याकडे अनेक ठिकाणी चांगलं कौशल्य शिक्षण उपलब्ध नसल्यामुळे ते विद्यार्थी तिथपर्यंत पोहोचू शकत नाही.
हं. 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 म्हणजे आपली जी पारंपरिक शिक्षण पद्धती आहे त्याच्यामध्ये बदल करणं अपेक्षित आहे असं तुम्हाला वाटतंय का?
हो, खूपच बदल करणं गरजेचं आहे. कारण की आपले जे इंजिनिअरिंगचे ग्रॅज्युएट सोडून जे दुसऱ्या शाखेचे ग्रॅज्युएट्स आहेत त्यांना असं काही कौशल्य शिक्षण नाही आहे की जेणेकरून ते पुढे जाऊ शकतात.
हं. हं.
किंवा आपले एम पी एस सीचे विद्यार्थी आहेत, खूप विद्यार्थी बसतात आणि जागा खूपच मोजके असतात, परीक्षेचे निकाल उशिरा लागतात, मग जॉईनिंग नंतर खूप लागते.
हं.
पण आपण त्या सिलेबसमध्ये असं काही कौशल्यप्रधान शिक्षण त्यांना देत नाही की जर ते मिळालं नाही करिअर तर दुसरं काय करिअर ते करू शकतात.
हं. हं.
आपल्याकडे असे खूप महाराष्ट्रात विद्यार्थी आहेत जे तयारी करतायत प्रशासकीय सेवेची, पण सगळ्यांनाच मिळेल याची काही गॅरंटी नाही.
बरोबर.
मग त्यांना बॅकअप प्लॅन काय आहे किंवा बॅकअप करिअर काय आहे हे असं उपलब्ध नाही.
हं.
तर त्या सिलेबसमध्ये पण असं विचारलं जातं की कुठले पंतप्रधान आहेत किंवा कुठलं नदी किती रुंदीकरण आहे, असे प्रश्न आहेत जे काही कौशल्याच्या रीतीने काही नाही.
हं. हं.
तर त्याच्यात जर आपण बदल घडवू शकलो, त्याच्यात कॉम्प्युटरचं नॉलेज आणलं, त्याच्यात एक्सेल आणलं, पॉवर बी आय आणलं, जेणेकरून जरी त्याचं M P S C U P S सीत सिलेक्शन नाही झालं तरी तो एक वेगळ्या कामासाठी उपलब्ध होईल.
बरोबर. हं. हं, हं. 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 म्हणजे उद्योगाभिमुख उद्योगाभिमुख शिक्षण पद्धती अ, जे तुम्ही अवलंबतायत त्याच्या संदर्भात थोडंसं अ, इन्हान्स करा की कशा पद्धतीने मग फ्युअलचं काम चाललेलं आहे, अ, कुठल्या पद्धतीने मुलांना रोजगार मिळेल किंवा ते स्वतः अ, नोकरी अ, त्यांना उपलब्ध होईल अशा दृष्टीने त्यांना मदत होईल, हे तुमचं काम कसं चाललंय?
तर ते एक खूप मोठा गॅप आहे. सो आम्ही जर्मन मॉडेल आहे जर्मनीमध्ये की सहा महिने शिक्षण आणि सहा महिने प्रशिक्षण अशा मॉडेलवर जर्मनी चालतं.
हं. बरोबर.
तर तिथनंच थोडंसं अडॉप्शन घेऊन आणि आम्ही पण वेगवेगळ्या विद्यापीठामध्ये जाऊन, मी स्वतः केम्ब्रिज विद्यापीठात शिकलो, त्यामुळे प्रॅक्टिकल शिक्षण देणं खूप गरजेचं आहे.
हं. हं.
आणि प्रॅक्टिकल शिक्षण केव्हा होईल, जेव्हा एक्सपोजर, इंटर्नशिप्स विद्यार्थ्यांना मिळतील.
हं.
तर आम्ही असं केलं आहे आमचा सिलेबस की काही सेमिस्टर थेरॉटिकल आणि काही सेमिस्टर्स प्रॅक्टिकल आणि प्रॅक्टिकल विथ इंटर्नशिप.
हं.
म्हणजे तो स्वतः जाऊन त्या कंपन्यामध्ये काम करेल किंवा त्या कंपन्यांचे लोक इथे येऊन त्यांना प्रशिक्षण देतील, लाईव्ह प्रॉब्लेम्स, लाईव्ह केस स्टडीवर काम करतील.
हं. हं.
म्हणजे असं नको व्हायला की आर्टिफिशियल इंटेलिजन्स आपण बोलतोय आणि ज्यांनी कधी आर्टिफिशियल इंटेलिजन्स इम्प्लिमेंटच नाही केला असं जर त्याला शिकवत असतील तर मग प्रॉब्लेम आहे.
हं, हं. बरोबर. हं.
मग तो सोडवण्यासाठी आम्ही काय केलं, एकीकडे कंपनींच्या लर्निंग आणि डेव्हलपमेंट डिव्हिजनची भागीदारी केली.
बरोबर. हं. हां.
त्यांना सांगितलं की आमच्याकडे हे युवक उपलब्ध आहेत, तुम्ही त्यांना काय प्रशिक्षण देऊ इच्छिता.
हं. हं.
मग त्यांनी सांगितलं की बाबा ह्या प्रकारे आम्हाला शिक्षण आम्ही देऊ शकतो आणि तुम्ही त्यांना ते स्किल शिकवा.
हं.
आणि मग त्यांनाच सांगितलं की तुम्ही ह्यांना आता प्रोजेक्ट्स द्या, त्यांना प्रॅक्टिकल्स द्या, जेणेकरून एकत्र त्यांना करून आणलं.
हं. बरोबर. हं.
आणि सी एस आर एक खूप मोठा माध्यम त्याच्यातनं आम्ही आणला. सी एस आर म्हणजे कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी, जे सामाजिक दायित्व आहे.
बरोबर. हां.
कंपन्यांना असे गरजू होतकरू तरुण खूप पाहिजेत की जे जास्त दिवस कंपनीमध्ये राहतील, त्यांचे फायर असेल बेलीमध्ये आणि त्यांना काहीतरी करायचं आहे.
हं. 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 हं.
तर अशा तरुणांना आम्ही शोधत गेलो जे गरजू आहेत, होतकरू आहेत आणि हुशार आहेत, आणि त्या तरुणांनाच प्रशिक्षण दिलं आणि त्या प्रशिक्षणातनं त्या कंपनीमध्ये ते गेले आणि आता जवळजवळ बहुराष्ट्रीय कंपनीमध्ये ते चांगल्या पदांवर काम करत आहेत.
हं. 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 तुम्ही म्हटलात, की अशा विद्यार्थ्यांना तुम्ही शोधत गेला. ती शोधण्याची प्रोसेस काय नेमकी? कसे तुम्ही ते विद्यार्थी मिळवतात?
अनेक प्रकारे आम्ही त्यांना शोधतो.
हं.
मीडियाच्या माध्यमातून अपील करून ॲडव्हर्टाइजमेंट करतो.
हं. हं.
त्याच्यानंतर काही एन जी ओज आहेत, काही सामाजिक संस्था आहेत, देवस्थानं आहेत, ऑर्फनेजेस आहेत, त्यांच्या माध्यमातून असे तरुण विद्यार्थ्यांची यादी मागवतो, त्यांना होम व्हिजिट करतो, ते खरंच गरजू आहे की नाही.
हं. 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 ओके. हं.
आमच्याबरोबर कंपन्यांचे अधिकारी पण असतात की ते होम व्हिजिट बघतात की आहे.
हं. हं.
आणि गरीब विद्यार्थी आहे म्हणून गरीब इन्फ्रास्ट्रक्चर किंवा गरिबी शिक्षण त्याला द्यायचं किंवा गरीब कॉम्प्युटर, सेकंड हँड कॉम्प्युटर द्यायचं असं नाही.
हं. हं. त्याच लेव्हलचं.
अगदी अद्ययावत प्रशस्त चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर आम्ही त्यांना देतोय, चांगले कॉम्प्युटर्स देतोय, चांगले शिक्षक देतोय, इंडस्ट्री एक्सपोजर देतोय.
हं. हं.
म्हणजे तो जरी गरीब ह्यानी असला पैशानी तरी पण विचाराने आणि स्किलनी तो श्रीमंतच पाहिजे, अशा रीतीनेच आपण त्यांना ट्रेनिंग देतोय.
हं. श्रीमंतच आहे. अ, आताचा हा आतापर्यंतचा जो तुमचा प्रवास आहे, याच्यामध्ये मग अशा प्रकारचे किती विद्यार्थी, म्हणजे टोटल तर तुम्ही आकडा सांगालच, पण अशा प्रकारचे किती विद्यार्थी की जे तुमच्या माध्यमातून पुढे गेलेले आहेत आणि त्यांची अचीव्हमेंट काय-काय तुम्ही अ, ते थोडे सांगू शकाल तर बरं आहे.
हो, मी अगदी म्हणजे दोन लाख त्र्याण्णव हजार विद्यार्थी आपण आत्तापर्यंत प्रशिक्षित केले आहेत.
हं, हं.
आणि एक उदाहरण सांगायचं म्हटलं तर एक साधा अंडा भुर्जीचा तिचा आईवडिलांचा गाडा होता आणि तिला शिक्षण घेता येत नव्हतं, पण तिला आमच्याबद्दल माहिती मिळाली दगडूशेठ गणपती ट्रस्टतर्फे आणि मग ती आमच्याकडे इथे प्रशिक्षण घ्यायला आली, मॅनेजमेंटचा मास्टर डिग्री करायला.
बरोबर. हं. हं. बरोबर. हं.
तिला आम्ही ट्रेनिंग दिली, तिला नवीन कौशल्य शिकवलं आणि ती आता एका चांगल्या पदावर सिंजेंटामध्ये काम करते.
हं.
एक आमची विद्यार्थिनी अशी की तिचे वडील लवकर एक्सपायर झाले, पण तिच्या आईच्या बलबुत्यावरती शिक्षण घेत होती.
हं. हं.
तिने शिक्षण घेतलं, कौशल्य शिकलं आणि पुन्हा आम्हालाच मदत करायचं ठरवलं.
हं.
आणि आता ती स्वतः आमचे प्रपोजल्स लिहिते आणि कंपन्यांना कनेक्ट करून अनेक लोकांना जॉब्स मिळवून देण्याचा प्रयत्न करते.
हं. अरे वाह!
असे अनेक उदाहरणं आहेत की जे आम्हाला मदत करतात.
हं. म्हणजे आता अ, सुरुवात तर आपली महाराष्ट्रापासूनच झालेली होती.
हो.
पण आता आपण जवळपास सतरा अ, राज्यांमध्ये तुम्ही आहात सगळीकडे. तिथला प्रवास, तिथं कसा रिस्पॉन्स आहे, अ, तिथं कसं तुम्ही पुढे जातायत त्या संदर्भात?
खरं म्हणजे आपल्या महाराष्ट्रातच आपल्याला थोडा त्रास होतो. आपण जिथे असतो तिथे आपल्याला लवकर मान्यता मिळत नाही, लवकर लोक समर्थन नाही करत.
हं. एक तर तिथं विकास.
बाहेरच्या राज्यात आपण गेलो की त्यांना वाटतं तिकडनं चांगलं सगळं घेऊन आले, त्यामुळे लवकर थोडंसं प्राधान्य देतं.
हं. हं.
पण भरपूर चांगला रिस्पॉन्स आहे. आम्ही अनेक सेंट्रल स्कूल्स बरोबर काम करतोय, आर्मी पब्लिक स्कूल्स बरोबर, त्याच्यानंतर कॉलेजेस बरोबर काम करतोय, काही सरकारांबरोबर काम करतोय.
हं. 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 हं.
आम्ही वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमला पण फ्युएल आम्ही होतो.
ओके.
त्या माध्यमातून आंध्र प्रदेश, तेलंगणा असे राज्य आम्हाला स्किल युनिव्हर्सिटी काढण्यासाठी प्रेरित करतायत, इन्व्हिटेशन देत आहेत आणि ते म्हणतायत की तुम्ही आमच्याकडे या आणि काम करा.
हं. हं.
तर असं आम्ही चालू केलाय प्रवास.
अ, तुम्ही म्हटला की महाराष्ट्रात तसा रिस्पॉन्स, पण त्याची कारणं मग कदाचित जे पारंपरिक इन्स्टिट्यूट्स ज्या ऑलरेडी इथे एस्टॅब्लिश आहेत त्यांना फाईट करण्याचं अ, जे स्किल आहे ते तुम्हाला डेव्हलप करावं लागत असेल, त्याच्यामध्ये कुठेतरी अडचणी येत असतील.
म्हणजे हा कसा आहे, जिओचा मॉडेल आहे. जिओ फोन जेव्हा आला बाजारात तेव्हा फ्री टॉक टाइम त्यांनी आणि डेटा दिला, तेव्हा अनेक लोकांना मग ते करता नाही येत, येत होतं, पण हळूहळू त्यांनी केलं.
हं. हं. दिला. हं.
आम्ही पण तसंच करतो. आम्ही मोफत शिक्षण देतोय, कौशल्य मोफत देतोय आणि हे हे म्हणजे लवकर पचत नाही की शिक्षण कसं मोफत होऊ शकतं किंवा कौशल्य कसं मोफत देऊ शकतं.
हं. शिक्षण बरोबर आहे.
पण जेव्हा आम्ही सामाजिक जाणीवेतनं हे करतोय, सी एस आरच्या माध्यमातून करतोय, तेव्हा असं इतक्या लवकर त्याची ॲक्सेप्टेबिलिटी प्रस्तावित इन्स्टिट्यूट्स आणि कॉलेजेसला होणार नाही याची जाणीव आहे.
हं, हं. हं.
पण हळूहळू ते रुजतंय आणि आपल्या महाराष्ट्रात पण आता मोफत महिला शिक्षण आहे, अशा सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे ह्याचा एक वेळ लागेल, पण नक्कीच होईल पुढे.
आणि या तुमच्या कामाचं रिकग्निशन पण होतंय ठिकठिकाणी वेगवेगळे पुरस्कार आणि या माध्यमातून ते थोडं सांगा त्या संदर्भात.
हो, आम्हाला अशोका फेलोशिप मिळाली. आदरणीय पंतप्रधानजींकडनं दोन हजार सतराला चॅम्पियन्स ऑफ चेंज पुरस्कार मिळाला.
हं. हं.
केम्ब्रिज विद्यापीठाने आपला गौरव केला आणि अनेक असे पुरस्कार मिळत गेले. बिझनेस वर्ल्डनी फोर्टी अंडर फोर्टी पुरस्कार दिला.
हं.
चेंजिंग एज्युकेशन लँडस्केपमध्ये पण अनेक आम्हाला पुरस्कार मिळाले.
हं.
बरेच मिनिस्टर्स आमच्याकडे येऊन या मॉडेलची प्रशंसा पण केलेली आहे.
बरोबर.
त्यामुळे बहुतेक तरी असं दिसतंय की हा मॉडेल रेप्लिकेट करण्यासाठी उत्सुक लोक आहेत, सरकारही ह्याच्यासाठी उत्सुक आहे.
हं. हं. हं.
प्रायव्हेट इंडस्ट्रीजना पण हे मॉडेल खूप आवडले.
हं.
अगदी बहुराष्ट्र कंपन्या आहेत, मल्टीनॅशनल्स आहेत, टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिस सारख्या कंपन्या आहेत, कॅपजेमिनी आहेत, की जे आमच्या मॉडेलवर त्यांनी समर्थन केलं आहे.
हं. म्हणजे आपण बघत असतो की केंद्र सरकार असो किंवा राज्य सरकार असो, उद्योगाभिमुख विद्यार्थी किंवा ते मनुष्यबळ निर्मित व्हावं अशी त्यांची इच्छा असते आणि त्या दृष्टीने जर मग तुमचं त्यांच्याशी सरकारशी काही टायअप किंवा अशा पद्धतीचं काही आहे का पुढे संकल्पना किंवा त्या पद्धतीने तुम्ही पुढे जाताय की सरकारबरोबर काही टायअप करून ज्याने जे सरकारची धोरण आहे ते पुढे नेता येतील?
आम्ही बराच प्रयत्न करतोय.
हं.
आमच्या ज्या कंपन्याज आहेत त्या पण गव्हर्नमेंट्स बरोबर बरंच एम ओ यू केलेलं आहे.
हं.
आम्ही नीती आयोग बरोबर ॲस्पिरेशनल डिस्ट्रिक्ट्समध्ये काम करायचं काम केलंय.
राइट.
गव्हर्नमेंट एक नॉलेज पार्टनर आणि इनेबलर घेऊन आणि कॉर्पोरेट्सचा सपोर्ट घेऊन आम्ही हे काम करतोय.
हं. हं.
पण ह्याच्यात खूप करण्यासारखं आहे, कारण की हे लवकर समजत नाही हे काम, कारण की हे थोडं सॉफ्ट नेचरचं आहे.
हं. हं.
लँड, बिल्डिंग हे लगेच समजतं, पण ह्युमन रिसोर्सेस तयार करावेत.
हं.
म्हणजे काही वर्षांनी आपल्याकडे एअरपोर्ट आहे, शहरं चांगली आहेत, पण आपल्याकडे ह्युमन रिसोर्सेस नाही, तर मग इन्व्हेस्टमेंट येणार कशी?
बरोबर. हं. हं.
जेव्हा हे लक्षात येईल तेव्हा आपण आजूबाजूचे जेवढं रोड्स, एअरपोर्ट, पाणी ह्याला सगळं महत्त्व देतो, तेवढंच ह्युमन रिसोर्सेसला पण महत्त्व दे देऊ आणि मग त्या इन्व्हेस्टमेंट येतात.
हं. हं.
आणि मी सांगितल्यावर वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये आम्ही बघितलं की अनेक देश त्यांच्या प्रेझेंटेशनमध्ये सांगतात की आमच्याकडे एवढं कौशल्य, या या कौशल्याचे लोक उपलब्ध आहेत, म्हणून तुम्ही आमच्याकडे या.
हं. हं. हं.
कधी कधी काय होतं, आपण म्हणतो की आमच्याकडे एवढे युवा आहेत, पण एवढे युवांमध्ये कोणतं कौशल्य आहे हे पण आपल्याला सांगता आलं पाहिजे.
हं. हं. म्हणजे कंपॅरिझन केलं तर अ, इतर देश जसं चायना आहे किंवा जर्मनी आहे यांच्याशी कंपॅरिझन करत असताना, म्हणजे इतरही देश असतील त्यांच्या की आपलं जे युवा मनुष्यबळ आहे ते किती स्किल्ड आहे, तुम्ही त्या कसं त्याच्याकडे बघताय काय?
अगदी म्हणजे रेट खूप कमी आहे आपला. आपण कालच मी युनिकॉर्नचा रिपोर्ट वाचत होतो.
हं.
अमेरिकामध्ये सहाशे चौतीस युनिकॉर्न आहेत, चायनामध्ये दोनशे चोपन्न युनिकॉर्न आहेत आणि भारतात त्रेसष्ट युनिकॉर्न आहेत.
हं. हं.
तर एवढा गॅप आहे पहिल्या तीन युनिकॉर्न्समध्येच.
हं.
त्यामुळे स्टार्टअप्स झाले, इकोसिस्टीम डेव्हलप व्हायची जे हे आहे त्याच्यात बरंच आपल्याला काम करणं गरजेचं आहे.
हं.
पण त्याच अर्थात आपली क्षमता पण आहे, म्हणजे आपणच तो देश आहे की जो हा युनिकॉर्न्स किंवा स्टार्टअप्स पुढे जाऊ शकतो, पण त्याच्यात बरंच काम करणं गरजेचं आहे.
हं. हं. म्हणजे पदव्युत्तर शिक्षण घेतल्यानंतर साधारण पंधरा ते वीस टक्केच फक्त नोकरीची शाश्वती आहे, बाकीच्यांना मिळत नाही असं पण एक सांगितलं जातं. त्या खरं आहे किंवा त्याबद्दल काय सांगाल?
आपल्याकडचे जे अप्रेंटिसशिप प्रोग्राम आहेत किंवा I T आयज आहेत, त्याच्यानंतर जे प्रशिक्षण मिळून जे जॉब्स मिळण्याचं प्रमाण आहे ते अगदी साधारणतः तीन चार टक्के आहे. इंजिनियर्समधली जी एम्प्लॉयबिलिटी आहे ती साधारणतः सत्तर टक्के पर्सेंट इंजिनियर एम्प्लॉयबलच नाहीत, असे अनेक रिपोर्ट्स आपल्याकडे आलेले आहेत.
हं. हं. हं.
त्यामुळे हे प्रशिक्षण देऊन, कौशल्य देऊन हे करणं खूप गरजेचं आहे.
म्हणजे ही जर परिस्थिती निर् बदलायची असेल तर अशा इन्स्टिट्यूटची नितांत गरज आहे, त्याबद्दल.
कौशल्यप्रधान म्हणजे skill will always make the student further developed in the life.
Right.
And if you traditionally आपण जर बघितलं की आपल्याकडे जर कौशल्य असेल तर जॉब मिळतो.
हं.
तर ह्या सगळ्या ज्या मोठ्या मोठ्या कंपन्या येत आहेत किंवा ग्लोबल केपेबिलिटी सेंटर्स येत आहेत, यांना काय हवं आहे ते जर समजून आपण जर काम केलं तर निश्चित होऊ शकतं. फॉरेन युनिव्हर्सिटीज येत आहेत, आपल्या इन्फ्रास्ट्रक्चर देतोय त्यांना, पण आपल्या युवकांना तेच कौशल्य देतोय का हे पण आपल्याला तेवढंच बघणं गरजेचं आहे.
हं. हं.
आणि इंडस्ट्रीनी कसं केलंय, त्यांचे प्रॉब्लेम ते सॉल्व्ह करतायत.
हं.
आत्ता सध्या नाही म्हणलं तरी चायनावरनं इम्पोर्ट करून समजा ग्लास इंडस्ट्री घेतली आपण तर ग्लासचं सगळं इम्पोर्ट तिथे होत आहे.
बरोबर.
पण ते जर आपल्याला स्वतः करायचं असेल तर ती कॉम्पिटिशनच खूप मोठी आहे.
हं. बरोबर. सर, अ, शेवटी आता एकच प्रश्न आहे की अ, तुम्ही सतरा राज्यांमध्ये पोहोचलेला आहात, पण आता आणखीन काय स्वप्न आहे आणि कशा पद्धतीची तुमची पुढचे प्लॅन्स आहेत?
सो आमचं कौशल्य विद्यापीठ आम्ही आमचे मान अंतिम टप्प्यात आहे. आमचं महाराष्ट्र सरकारना विनंती आहे की त्यांनी आम्हाला ती मान्यता द्यावी, म्हणजे आम्ही सी एस आरच्या माध्यमातून इंडस्ट्रीला लागणारं कौशल्य देऊ शकू. आणि हा आमचा एक फ्युचर प्लॅन आहे.
हं.
दुसरा आमचा प्लॅन आहे की भारतातनं दुसऱ्या देशांमध्ये, जे जपान आहे, जर्मनी आहे, अशा देशांमध्ये जे कौशल्य पाहिजे ते पाठवण्याचा पण आमचा एक उपक्रम आहे.
हं.
आणि वर्ल्ड स्किल्स युनिव्हर्सिटी म्हणजे हे सगळं करून जगात आपण आपलं कौशल्य पोहोचू शकू असा आमचा प्रयत्न आहे.
सर, तुमच्या पुढच्या प्रवासाला खूप खूप शुभेच्छा आणि NavaRashtraची चर्चा केली. आपले धन्यवाद.